एका लग्नाला आम्ही गेलेलो होतो, आंतरपाठ धरलेला होता. आम्ही जाईपर्यंत मंगलाष्टका सुरू होत्या. पोरगी बोल्यावरती उभी होती ना. लग्नात नवरी नवरदेवाकडे सगळं चित्त असतं तिचं, नवरदेवाचं नवरीत गुंतलेलं असतं. पण ती पोरगी उभी उभी असलेली पोरगी सारखी अशी पाठ पाठीमागं पाहत होती. मला क्षणभर वाटलं या पोरीच्या मर्जीशिवाय बळजबरी तर लग्न होत नसेल ना हे. एका खांबाला टेकून पासष्ट वर्षाचा एक माणूस उभा होता, टोपी घातलेली, ट्राउझर पॅन्ट, गळ्यामध्ये उपरणं. मला वाटायचं ती मुलगी एखाद्या मुलाकडे पाहते की काय, पण ती पोरगी पाहत होती पासष्ट वर्षाच्या माणसाकडं. मला गणित काय कळलं नाही. त्याचे डोळे वटारलेले, ती पाठीमागे पाहायची. लग्न लागलं, प्रत्येक विधीला ना ती पोरगी कुठेतरी अशी वळून पाहायची इकडं तिकडं. एकाला विचारलं मी, एक बाई म्हणे काय आहे ना ताई, ती पोरगी पाहते तिच्या बापाकडं, बाप काय पोरीला बोलत नाही. म्हणलं का मनाने लग्न केलं का पोरीने, का विरोधात वागली बापाच्या? म्हणे तसं नाही, जन्माला आल्यापासून हा बाप त्या पोरीला कधी बोललाच नाही. ह्या भाकड कथा नाहीत बरं माऊली. ही या बापाची पाचवी पोरगी, त्याला नको होती, पोरीसाठी गर्भ ठेवला होता, पण कार्टी जन्माला आली. जे नाही त्या गोळ्या, जे नाही ते औषध आईने खाल्ले, पण पहा ना किती बळकट टाळूची. हो, एका कदाचित कधी चुकीचं औषध घेतलं तर गर्भपात होतो, पण एवढ्या गोळ्या खाल्ल्या आईने, पण ही पोटात असताना हिचा गर्भपात नाही झाला आईचा. ही पोटात असताना जन्माला आली आणि बापाला राग आला, तेव्हापासून बाप तोंड पाहत नाही तिचं. बाप ही झाल्यापासून हिला बोललाच नाही, हिला बोटाला धरलं नाही कधी. मला वाईट वाटलं, म्हणलं लोकांना लेकरं होईनात आणि झालेली अशी वागतात. मुलगा होणं अथवा मुलगी होणं हे का आपल्या हातात असतं का? देवाच्या हातात येते. बरं, मुलगीच होणं हा स्त्रियांचा गुण नाही का? विज्ञान शिकलेले असाल तुम्ही तर एक्स वाय हे पुरुषाकडे गुणसूत्रे असतात, एक्स एक्स महिलांकडे असतं. पुरुषाकडून एक्स वाय मिळालं तर मुलगा होतो, पुरुषाकडून एक्स एक्स जर मिळालं तर मुलीचा जन्म होतो. मुलगा अथवा मुलगी जन्म घालणं हा स्त्रियाचा दोष नसतो, पुरुषाकडून ते गुणसूत्र मिळाले पाहिजे. बघा ना बापाकडे कशी पाहते अजूनही, पण बाप काही त्याच्याकडे पाहायला तयार नाही. पोरीचे सगळे विधी पार पडले, कन्यादान मामानं ओतलं.
आता पोरीची बिदाई, पोरगी जायला निघाली, पण सारखी ती वळून पाहायची बापाकडं. बाप बोलतच नव्हता. गाडीत बसली पोरगी, गाडी निघणार, राहवलं नाही आम्हाला. जिथं कमी तिथं आम्ही, जे कोणी करत नाही अशा गोष्टी आपण करायच्या गड्या चांगल्या. भले आपण केलेला परमार्थ जगाला मान्य नसेल आणि जगाच्या नजरेत तो बसत नसेल, जगासमोर चांगलं दिसायचंय म्हणू नका बाबू. आणि सांगितल्याने पुण्य वजा होतं पा, म्हणजे माळा ओढणं नामस्मरण करणं हेच पुण्य असतं असं अजिबात नाही. तुम्ही एखाद्याचा प्रपंच सुखाचा करत असाल, आता फुगिरी म्हणून सांगत नाही, आतापर्यंत अनेक कोर्टात जाणारे केस आम्ही नवरा बायकोनी नवरा बायकोच्या केस घरी सोडवल्यात फोनवर केवळ. म्हणजे तुम्ही म्हणताल काय कोर्ट बंद पडले का? तुम्हाला काय वाटलं तुम्ही कोर्टाचा पायरी कोर्टाची पायरी चढला म्हणजे तुम्हाला न्याय मिळतोच असं आहे का? वकिलाची घरं मोठी होतात आणि वर्षानुवर्ष केस कोर्टात चांगली चालतच राहते. म्हणजे सगळे वकील सारखे असतात लुबाडायला बसलेले, मला असं नाही म्हणायचं. विनंती असेल माझी, नवरा बायकोची भांडणं असतील तर चौकटीच्या आत सोडायचा प्रयत्न करा. हे वाक्य प्राथमिक दिसत असेल तुम्हाला, पण या एका वाक्यावरती अख्ख्या खानदानाची इज्जत अवलंबून आहे बरं. काय एकूण एकाचे गचुरे धरायचे, काय एकूण एकाला हानमार करायची? चार भीतीच्या आत करा ना तुम्ही. चार भीतीच्या आत नवरा बायकोचा प्रश्न सोडवा. नवरा बायकोची भांडणं तिच्या मायबापा लोक आणि ह्याच्या मायबापा लोक पण नाही गेले पाहिजे, एकमेकात सॉल्व करा. असं म्हणतात नवरा बायकोच्या भांडणात ब्रह्म ब्रह्मदेव सुद्धा पडत नाही, बरोबर आहे ना? या एका वाक्याची आम्ही आयुष्यभर लाज ठेवली पाहिजे गड्या. पती पत्नीची भांडणं असतील चव्हाट्यावर आणि बैठकीत कधी मांडू नका. काय होतं ना, इकडच्यानी बोलायचं तिकडच्यानी बोलायचं, नातं शेवटी त्या दोघांचं राहतं, ते गोड होतात. इकडचे आणि तिकडचे एकूण एकाच्या नजरेत येतात. कशाला माणसं तोडताय तुम्ही? दोघांची भांडणं असतील उंबऱ्यात ठेवा, वाक्य काळजात उतरून घ्या. ज्या दिवशी नवरा बायकोची भांडणं चौकटीच्या बाहेर येतात तिथून पुढे महाभारताला प्रारंभ होतो. आणि आपण घरात रामायण करायला जन्माला आलो, घराचं प्रपंचाचं महाभारत करण्यासाठी आपला जन्म नाही झाला. काय असतील भांडणं ती चौकटीच्या आत मिटवा, चौकटीच्या आत मिटवली पाहिजे. सहा सहा वर्ष झाले, सहा सहा महिने झाले, नवऱ्याला त्रस्त बायको म्हणून माहेरी राहते. अनेक जणांचे फोन येतात, ताई बायकोच नांदत नाही. काही महिलांचे प्रॉब्लेम आहेत, नवऱ्याला वाईट व्यसन आहे, वाईट वळण आहे, अनेक वाईट गोष्टीचे नाद त्याला लागलेत.
मी काही जाणार नाही, त्याला किंमत कळत नाही. असे अनेक प्रॉब्लेम्स असतील, अशा अनेक गोष्टी फोनवरती सोडवल्या आम्ही आणि अनेकांचे अनुभव आहे. पाहिजे याच्यात काय ताडगा नाही, तोडगा नाही, याच्यात फीस घेतली जात नाही. नातं शेवटी दोघाचं असतं, जाणीव करून द्यावी लागते कोणीतरी. आणि कोर्टात नातेची जाणीव कमी आणि नात्यातल्या उणीवा जास्त दाखवल्या जातात. थोडं असलं की आणखीन बोट घालून फाडवितात ते, ईदभर थोडं असलं बोटभर की ईदभर फाडितात ते. तुमचा घटस्फोट कसा होईल आणि तुम्ही किती चुकीचे आहात हे कायद्याच्या चौकटीत बसून ते तुम्हाला तुमच्या चुका मांडतात समोर. नाती तुटली जातात. बरं, नाती तुटली जातात त्याच्यात तुम्ही खुश असाल तर अजिबात माझी हरकत नाही. बायको एकीकडे खुश असेल, नवरा एकीकडे खुश असेल, पण माझ्या दादांना तुमच्या पोटी दोघांपासून ज्यांचा जन्म झाला ते लेकरांचा थोडा तरी विचार करा ना. तू तुझ्यात खुश आहे, तू त्याच्यात खुश आहे, पण तुमच्या दोघांच्या स्वतंत्र विचारांमध्ये त्या लेकरांचा किती मध्ये सँडविच होतो. त्याने नेमकं काय करायचं? एकटी आई लेकाच लेकराचं पालन पोषण करू शकत नाही आणि एकटा बाप लेकराचं पालन पोषण करू शकत नाही. बाप सगळं घेऊन देईल, पण आईची माया कुठून विकत आणणार आहे तो? आई माया लावेल खूप, पण पैसा आणणार कुठून येते? आणि ज्या घरात पुरुष आहे ना, काय हिंमत आहे कुण्या पापीची त्या घराकडे वाईट नजरेने पाहण्याची. म्हणून घरात पुरुष लागतो, बाईच्या कपाळाचं आणि कुंकवाचं संरक्षण असतो तो. आणि घराला घरपण पाहिजे असेल, त्या घराला मांगल्य पाहिजे असेल तर घरामध्ये स्त्री लागते. एकटा पुरुष संसार करू शकत नाही. स्त्री घराचं मांगल्य असते तर घराचं अस्तित्व पुरुष असतो. म्हणून अस्तित्वाशिवाय आणि मांगल्याशिवाय तुम्ही उभं करत असाल तर त्या नुसत्या भिंती असतील, त्या नुसत्या विटा असतील, त्या नुसता सिमेंटचा थर असतील, त्या नुसत्या रंगरंगोटी असतील, पण अस्तित्व आणि मांगल्य एकत्र यावं असं वाटत असेल तर स्त्री पुरुष, पती आणि पत्नी, आई आणि वडील यांनी एकत्रित राहून संसार करणं गरजेचं आहे. फक्त नामस्मरण केलं हाच खरा परमार्थ नाही मायबा. या जगात गळ्यात माळा नसलेली, देव न मानणारी देव माणसं मी स्वतः उघड्या डोळ्यांनी पाहिलेली आहेत माझ्या. देव मानत नाहीत पण माणसाला देवापेक्षा कमी लेखत नाहीत. तुमच्या गळ्यात माळा आणि पोटात जर काळ असेल, माळा गळ्यात असतील आणि काळे धंदे जर सुटत नसतील, म्हणजे फार भक्ती भजन करतो, माळा जपतो, तोच माणूस चांगला असतो असं जर म्हणत असाल तर रावण महादेवाचा भक्त होता तरी वाईट वागत होता.
पूजेचा, जपाचा, माळा घालण्याचा आणि चांगलं वागण्याचा अजिबात संबंध नसतो काहीच्या दृष्टीने. माळ गळ्यात घातली त्यांनी चांगलं वागलं पाहिजे, ही त्याच्यासाठी मर्यादा आहे. पण काही मर्यादेच्या बाहेर जाऊन वागतात, त्यांना कोण काय करू शकतं? म्हणजे माळा घातलेलेच खूप चांगले असतात असं अजिबात नसतं. माळा घातलेलेच खूप चांगले वागतात असं जर असतं तर मला असं वाटतं की साधूच्या वेशातला खरा रावण सीतामातेला कळाला असता ना, तिची फसगतच झाली तिथे. पोट पोरगी वाट लावायला निघाली. गाडीजवळ सगळेजण उभे होते. आता काही क्षणात गाडी निघणार, राहवलं नाही मला. मी म्हणलं काका ती मुलगीच आहे ना तुमची? म्हणे हो. म्हणलं सख्खी का सावतरी? त्याला जरा वाईटच वाटलं. नाही कधी कधी वाईट वाटेल असं बोलावं लागतं. तुम्ही असं कसं बोलतात तुम्ही? म्हणजे कसं बोलता म्हणजे दुपारपासून पाहतो आम्ही एवढा वेळ देत नाहीत कुठं, आम्ही इतक्या वेळ थांबलो या लग्नामध्ये केवळ एका गोष्टीसाठी. म्हणलं ती लेकरू सारखं चातकासारखं आशेने मागं पाहत आहे तुमच्याकडे आणि तुम्ही लेकराशी एक शब्द बोलत नाही. ती सख्खी लेक आहे तुमची का सावतरी? अशी कशी माझीच पोरगी आहे ती. म्हणलं तुमचीच पोरगी तर सकाळपासून तुम्ही तिला एक शब्द बोलले नाही. आज तिचा तुमच्या कुटुंबातला शेवटचा दिवस आहे. आजपासून आडनाव बदललं त्या लेकराचं. तुमचा तिच्यावरचा हक्क आजच्या दिवस भेटू शकता तुम्ही. उद्या तुम्ही जर तिच्या सासरी गेले ना तर चहा घेऊन ती समोर हॉलरूम मध्ये येणार नाही, दुसरं कोणीतरी चहा घेऊन येणार आहे. भले तुम्ही बाप आहे आणि बापाचा एवढा अधिकार असतो लेकराला कुरवळायचा. अजूनही पहा तुम्ही, लग्न झालं तरी लेकी बापाच्या मांडीवर बसतात, हे वात्सल्य असतं बापाचं. उद्या तुम्ही सासरी भेटायला गेलात ना तर लेकरू किचन मधून तुम्हाला पाहणार आहे खिडकीतून, पण सासरी तुमच्या समोर येऊन बोलण्याची त्या लेकराची हिंमत होणार नाही. आणि तुम्ही तिला बोलण्यासाठी तिच्या किचनमध्ये जाऊ शकत नाही, तो अधिकार नाही राहणार तुमचा उद्यापासून. ते लेकरू पाहताय हो तुमच्याकडे काका, आणि तुम्ही बोलत नाहीत तिला. आत्तापासून सकाळपासून दाबलेल्या अश्रूचा बाण त्या माणसाचा फुटला, हुंदका दिला त्याने, आवंडा गिळत. आतापर्यंत जेवढं दाबलेलं होतं ना हृदयात, सगळं पाणी एकाच वेळी डोळ्यातून बाहेर आलं. बसून घ्या, बडबड करू नका. रुमाल डोळ्याला लावला. म्हणे ताई, दोन तीनदा तिच्याकडे डोळे वाटारले पण कार्टी सारखी माझ्याकडेच पाहती.
जन्माला आली ना नको होती कार्टी, गर्भपात करायचे खूप प्रयत्न केले पण नाही गर्भ गळाला तिच्या वेळेस. जन्माला आली, बाकीच्या पोरी सगळ्या दवाखान्यात झाली, हिच्या टायमाला बायकोची डिलिव्हरी घरीच झाली. पण बघा ना, कार्टीला झाल्यापासून जास्त दवाखाना करायची गरज पडली नाही, कधी सर्दीची गोळी आणावी लागली नाही तिला. जन्माला आली ना तास दोन तास तिच्या आईला तिला दूधच पाजू नाही दिलं, पण पहा ना कार्टी मेलीच नाही हो. शाळेत जाऊ लागली, कपडे तर कधी तिला घेतलेच नाही. मोठ्याल्या बहिणीचे झालेले जुने कपडे पोरगी घालायची. सगळ्या पोरीला अंगा खांद्यावर खेळवलं, पण पाचवी कार्टी झाली. म्हणून बाप म्हणून कधी बोट धरून तिच्या हाताला धरलंच नाही. हुशार होती कार्टी, नाही लक्ष दिलं तिच्याकडं. शाळेतले मास्तर म्हणायचे, रामभाऊ पोरगी हुशारी बरं तुमची, आज सव्वीस जानेवारीला सगळ्या गावाच्या समोर सरपंचाच्या हाताने तिचा सत्कार होणार आहे, या तुम्ही. अख्खं गाव होतं, पण नाही गेलो तिच्या सत्काराला. एकदा पाणी मागितलं होतं, थोडं कमी आवाज, एकदा पाणी मागितलं होतं, पाणी कधी देत नाही त्या दिवशी तिनं पाणी दिलं आणि नुसता तांब्यात तिचं बोट बुडालं तर भरलेला तांब्या तोंडावर फेकून मारला हो तिच्या. एकदा ताट वाढायला सांगितलं आणि ताट चांगलं वाढता आलं नाही, जेव्हा त्या ताटून उठून गेलो, नाही जेवलो तिच्या नावाने उपाशी राहिलो. लग्न जमवलं, विचारलं नाही पोरगाचा आवडतो तुला की नाही. लग्नात तिची कशीच संमती घेतली नाही. पण पहा ना, लग्नाच्या बोहल्यावर उभी होती, पण कार्टी सारखी माझ्याकडेच पाहत होती. मला याला तर प्रेम म्हणतात ना लेकीचं, निस्वार्थ प्रेम असतं या विश्वाच्या पाठीवरती ते लेकीचं. ज्या दिवशी पुरुष मंडळी तुमची आई मरते ना, आई जाते या जगातून तुम्हाला सोडून, त्या दिवशी लेक तुमची दुसरी आईच होत असते. पा आई लेकराला ज्याप्रमाणे जपते त्याप्रमाणे प्रत्येक लेक स्वतःच्या बापाला जपते. सासरी जाताना आईच्या गळ्यात पडून रडते, त्यावेळी आईला सांगते, आई तुला माहिती ना माझ्या बाबाला शुगर आहे, माझ्या बापाला माझ्या बाबाला बीपी आहे, आई माझ्या भाऊकडे लक्ष दे बरं.
तू फार फटकळ तोंडाचीस.
फुल्या
एखादा शब्द बोलली ना तर बाबा घरातून रागाने निघून जातात.
घरी
जेवल्याशिवाय त्यांना बाहेर पाठवत जाऊ नकोस. चक्कर आली आणि तिकडेच पडली माझ्या बाबाचे. आता कोणी माझ्या बाबाकडे लक्ष द्यायला? भावाच्या गळ्यात पडून रडेल. चिंता भावाची नसते तिला, स्वतःच्या वडिलाची असते. आतापर्यंत खूप उन्हाडक्या केलंस रे दादा, तू अभ्यास केलास न केलास, कामाकडे लक्ष दिलंस न दिलंस, घरी लवकर आलास न आलास, उशिरा आला ना तर तुझी पाठ राखण करायला मी होते. आता कोणी तुझ्या पाठीमागे? तुला माहिती ना आपल्या बाबाला शुगर आहे, बीपी आहे, त्यांच्या डोक्याला ताण होईल, कामाचा व्याप खूप आहे. असं वागू नकोस कधी. घरी वेळेत येत जा, खूप अभ्यास करत जा, बाबांना त्रास देऊ नकोस. मला तुझ्या कंप्लेन नाही आल्या पाहिजे, हे भावाला समजावून सांगते. स्वतःच्या आजीच्या गळ्यात पडून रडते ना, आजीचं आणि तिचं तर काय नातं वेगळंच आहे पा. पोरीची सगळ्यात पहिली मैत्रीण म्हणजे तिची आजी, आणि आजीची
लेक माहेराच सोन,
सगळ्यात शेवटची मैत्रीण म्हणजे तिची नात असते.
लेक सौख्याच क्षण, लेक माहेराच सोन, लेक सौख्याच क्षण, लेक बासरीची धून, लेक अंगणी पैंजण, लेक चैतन्याचे रूप, लेक अल्लड चांदण, लेक माहेराच सोन.
भावबंध मायारीत त्याच्या मनाची कवाड,
बेस कमी करा.
लेकराच सोन, लेक सौख्याच औक्षण, घर जपलेलं झाड फांदी फांदी जीवा पाड, लेक परक्याचे धन, बाबा फुटतो आतून.
आला गोठलेला क्षण, लेक बासरीची धूण, लेक एकुलती एक दिली परक्या घरी, हो जाते लाडाची लेक आज सासरी, हो जाते लाडाची लेक आज सासरी,
जाते लाडाची लेक आज सासरी, जाते लाडाची लेक आज सासरी.
लेक एकुलती एक दिली परक्या घरी, लेक एकुलती एक दिली परक्या घरी, जाते लाडाची लेक
आज सासरी, जाते लाडाची लेक आज सासरी,
हो जाते लाडाची लेक आज सासरी.
जाते लाडाची. सात दिवस तुम्ही लेकच मानलं ना मला. मुलगी नसेल तर घराला घर पण नाही. मुलगी नसेल तर सण सण म्हणून वाटत नाही. मुलगी नसेल उत्सव उत्सव म्हणून वाटत नाही. लेक नसेल अंगणात खेळायला अंगणाचा पांगच फिटत नाही पा, जोपर्यंत लेक अंगणात खेळत आणि बागडत नाही. ज्या घरात नुसते मुलं असतात त्या घरात वेगळीच अवकाळ असते काहीतरी. कोणतीच वस्तू जागेवर ठेवलेली सापडणार नाही तुम्हाला. एखाद्या घरी जातून पटकन कळतं या घरात मुली आहेत का मुलं आहेत. ज्या घरात मुली असतात ना सगळं घर स्वच्छ असतं, सगळं घर व्यवस्थित असतं, सगळ्या घरामध्ये चैतन्य खेळतं. हे असणं मुलीचं असतं. तिला उगाच लक्ष्मीचा दर्जा दिलाय का मुलीला? मुलगी लक्ष्मी असते. कोणाला दोन मुली असतील, लोक म्हणत असतील ना दोन पोरी तिला, दोन पोरी तिला, दोन पोरीच झाल्या. लोकांना सांगायचं एक माझी लक्ष्मी, दुसरी माझी भाग्यलक्ष्मी. दोन मुली असतील तर लोकांना काय जातं बोलायला? लोक काय पोसायला येतात का?
भाग्यवान आहे तो बाप ज्याच्या घरात पोरगी. कदाचित गरीब बाप अन्नदान करू शकत नाही, गरीब बाप गोदान करू शकत नाही, गरीब बाप भूदान करू शकत नाही, गरीब बाप वस्त्रदान करू शकत नाही, पण भाग्यवान आहे तो गरीब ज्याच्या घरात चार चार पोरीत, भली झोपडी असेल त्याची, बरी गरीब लग्न करत असेल तो, साधं सुधं लग्न करत असेल, पण चार चार कन्यादानासारखं पुण्य त्या गरीब बापाच्या पदरात पडतंय. कोटी रुपये देऊन कन्यादानाचं पुण्य तुम्हाला खरेदी करता येऊ नाही शकत. पोरगी नसेल तर जीवनात चैतन्य, काही पोरगी असताना चैतन्य वेगळंच असतं पा. किती उनाडक्या करणारा माणूस असू दे, आपल्या भाषेत टुकार माणूस असेल, पण पोरगी झाली की त्याच्या वागण्यात बदलच होतो पा. पोरगी झाली की वागण्यात बदल होतो माणसाच्या. हे पोरीचं येणं. त्या पुढचं वाक्य बोलू, आम्ही नसेल तर सण सण म्हणून वाटत नाही, आम्ही नसेल उत्सव उत्सव म्हणून वाटत नाही. कोणताही कार्यक्रम असेल तर पोरीशिवाय त्या कार्यक्रमात चैतन्य नाही. त्या पुढचं वाक्य बोलू, अरे मायबाप मेले तर रडायला सुद्धा पोरी लागतात. पोरगी रडल्याशिवाय मायबापाची अंतरयात्रा सुद्धा सजत नाही. रात्रभर प्रेत ठेवलेला असू दे त्या बापाचं, लोक नुसते डोळ्याला पदर लावतात, लोकांच्या नुसतं डोळ्यात पाणी येतं. पण ज्यावेळी सूर्योदय होतो आणि लांब असलेली पोरगी ज्यावेळी गावात येते ना, त्यावेळी तिला सांगितलं जात नाही तिचा बाप मेला म्हणून, तिला दुसरंच काहीतरी सांगितलं जातं. ज्यावेळी तिची गावात गाडी येते आणि माहेरच्या घराच्या रस्त्याने तिला गर्दी दिसते ना, त्यावेळी तिला कळतं माझ्याच वडिलांचं काहीतरी बरं वाईट झालेलं आहे. अरे घर दहा पाच घरामध्ये असतात, बापाचं घर तर लांबच असतं, पण ती दुरून हंबरडा फोडते, दादा तुमची बाहुली आली हो दादा. एक एकदा डोळे उघडून पहा ना माझ्याकडे, एकदा डोळे उघडून पहा. मी नेहमी यायचे ना तेव्हा तुम्ही दारात उभे असायचे हो, आता आली मी, माझ्याकडे कोण बघन आता? मला ताटात घेतल्याशिवाय कधी तुम्ही जेवले नाही हो बाबा, आता तुमच्या बाहुलीला ताटात कोण घेऊन जेवल?
बाप पोरीला वाट लावतो ना, त्यापेक्षा ज्यावेळी बापाला वाट लावायचा प्रसंग पोरीवरती येतो, हे दुःख किती असतं मायबाप. आठवण जरी आली ना, एका वेळी हजार सुया काळजात बोचल्यासारखं होतं. प्रत्येक बापाने पोरीला लग्न करून वाट लावावं, पण पोरीच्या तारुण्यात आणि पोरीच्या कमी वयात बापाची जबाबदारी जाणं आणि बापाला वाट लावायचा प्रसंग आयुष्यात येणं, यापेक्षा दुसरं दुःख जीवनात कोणतंच नसतं. मुलगी नाही ते तरसतात, आहे ना त्यांनी खूप जीव लावा गड्या. नसेल पोरगा आशा धरू नका. बहिणीला बहीण असावी तशी बहिणीला भाऊ सुद्धा असावा, मी नाही म्हणत नाही असं, पण उगाचच असतील पोरी नाही होत तर सगळा राग त्या मुलींवर कधीच काढू नका. हा आपल्या नशिबाचा खेळ असतो, त्यांचा काय गुन्हा असतो. म्हणलं काका सकाळपासून ते लेकरू तुमच्याकडे वाट पाहते, एकदा तरी त्याच्याकडे हसून पहा ना. गाडी निघलेली होती, गिअर टाकला ड्रायव्हरने, आता स्टेअरिंग फिरवणार, गाडी निघणार, गाडी निघणार, पण पोरगी निघायला तयार नव्हती. ती म्हणायची थांबा. पोरीचा काच खालीच होता. बापाच्या लक्षात आलं, लांबून पळत गेला, सगळे पाहुणे रावळे बाजूला केले, गाडीच्या दाराजवळ गेला, म्हणे दिदे मला बोलणार नाही शेवटचं तू, दिदे बोलणार नाही मला शेवटचं. बापाला पाहिलं त्या पोरीने, आज बावीस वर्षाची झाली, पण झाल्यापासून हे एक वाक्य ऐकण्यासाठी तरसली होती. दणकन गाडीचा दरवाजा उघडला, गाडीतून उतरली घाई घाईने, उभे असलेल्या बापाला अशी कडकडून मिठी मारली. बापाने सुद्धा पोरीला छातीशी धरलं. इतके रडत होते दोघं, इतके रडत होते की त्या बापाला रडताना पाहून पोरीला घ्यायला आलेले तिकडचे पाहुणे सुद्धा रडत होते. पोरीच्या सासूचा पदर सुद्धा डोळ्यापर्यंत गेला, पोरीचा सासरा सुद्धा डोळ्याला रुमाल लावून रडत होता. पोरगी इतके रडत होती. दहा पाच जणींनी तिला धरलं, अगं एवढी रडशील तर चक्कर येऊन पडशील ना तू. पण पोरगी बापाला सोडायला काही तयार नव्हती. पोरीच्या डोळ्यातल्या अश्रूंनी बापाचा रुमाल भिजला होता आणि बापाच्या डोळ्यातल्या अश्रूंनी पोरीची ओढणी भिजली होती. दोघांना सोडवलं, पोरी पोरीला गाडीत बसवलं, गाडी निघाली. गाडी लांब जाईपर्यंत जोपर्यंत गाडी दिसत नाही तोपर्यंत बाप असा हात फिरवत होता आणि सासरी जाणाऱ्या पोरीला लांबूनच टाटा करत होता.